श्रोते हो नमस्कार. shreemanti palapacholyachi या मालेमध्ये पालापाचोळ्यापासून माती तयार करणे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी रोपं पेरणे, उगवणे ह्याच्याबद्दल प्रयोग करणारे tusar esai आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. आजच्या भागामध्ये आपण त्यांच्याकडून या त्यांच्या प्रयोगांविषयी अधिक माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही म्हणालात की MMC हा प्रयोग तुम्ही मुलांच्या बरोबर करता, म्हणजे मूग, मटकी, चवळी.
मेथी, मोहरी, कोरिएंडर.
वा, तर घरातल्याच बिया वापरून तुम्ही हा प्रयोग करता. कसा करता?
ह्याच्यामध्ये महत्त्वाचं कसं आहे, याच्यामध्ये कडधान्य पण आहेत आणि ज्याला आपण द्विदल धान्य म्हणतो आणि एकदल आहेत, ज्या मेथी मोहरी ज्या आहेत त्या एकदल आहेत.
होय. हां.
तर हे सगळं मुलांना सहजपणे शिकलं जातं. ते ह्याच्यात जेव्हा जे लावतात तर तेव्हा त्यांना पहिलं मी त्यांना पदवी देतो शेतकरी म्हणून, कारण जेव्हा लावून झालं त्यांचं.
हं. वा. हां.
आता पुढचे 3 महिने त्यांनी हे सगळं
म्हणजे तुम्ही तो पालापाचोळा जो असतो तो वाळवून त्याचा भुगा करून त्याच्यात पाणी वेळोवेळी घालून 3-4 आठवड्यात त्याच्यापासून माती तयार केली आणि त्या मातीमध्ये हे रुजवलं.
भोगा केला. आता 6 पिशव्या त्यांनी घ्यायच्या, कारण 6 बिया आहेत आणि प्रत्येक पिशवीमध्ये 2-2 4-4 बिया टाकायच्या आणि त्या 6 पिशव्या त्या कुठेही आपल्या कुठल्याही किती छोटं घर असलं तरी खिडकीमध्ये आपली थोडीशी जागा असते, त्या जागेमध्ये त्यांनी ठेवायच्या.
बर. होय.
तर ह्याच्यामध्ये काय होतं की या मुलांना पुढचे 3 महिने त्यांनी पूर्णपणे ह्याच्यात नोंदी ठेवायच्या असतात.
बर.
मी पाणी किती टाकलं, मग काय उगवलं, मग पहिले काय आलं, मेथी आली का मोहरी आली, हे सगळं त्यांनी लिहित जायचं.
बर.
आणि माझ्या लहानपणी दिवाळीची एक वही असायची, तशी वही त्यांनी करावी, त्यात सगळ्या नोंदी कराव्यात.
बर.
ह्या नोंदी केल्यामुळे काय होतं, कुठलं पान कसं, पण इव्हन पानाचे कसे आकार येत आहेत, कारण पहिलं पान वेगळं असतं, दुसरं पान वेगळं असतं, हे सगळं त्यांनी नोंदी कराव्यात आणि करत करत ती वही करायची.
हो. हं. म्हणजे मग त्यांचं त्याच्यामध्ये लगाव निर्माण होत असेल.
येस. आणि त्यांचं ते काय स्वतःचा प्रोजेक्ट असतो ना तो, त्यामुळे ते सगळं लक्ष करत असतात.
हं. हं.
आणि मग त्यामध्ये फुलं काय येत आहेत, मग त्याचा रंग कुठला आहे, मग त्याची कुठली, मग उद्या मूगची कुठली शेंग आली ती कशी येतात, तर त्यांना एकदम छान वाटतं ते करत स्वतः करायला एकदम आनंद होतो.
हं.
3 महिन्यामध्ये त्यांना मी रिसर्चर किंवा संशोधक म्हणून नाव देतो.
वाह!
आणि ह्याचा फायदा असा होतो, बऱ्याचशा मला सायकोलॉजीच्या शिक्षकांनी सांगितलं की मुलांना ही नोंद करण्याची वृत्ती निर्माण झाली तर सगळ्या विषयामध्ये ती जाणीव होते त्यांना.
हां. होय.
फक्त हा विषय BMS पुरता राहत नाही, हां, तर तो अभ्यासाच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ती वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण होते.
पर्यावरण आणि शेतीपुरता राहत नाही.
हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे.
हं.
आणि चौथी सर्वात त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे, जर का काही शाळांनी परवानगी दिली तर मी पालकांबरोबर पण काम करतो.
बर.
आणि माझा असा विषय आहे की मग ते 6 पिशव्या नाही 18 पिशव्या, 6 आईच्या, 6 बाबांच्या आणि 6 विद्यार्थ्याच्या.
हां. वाह!
आणि मग त्याच्यामध्ये ते कसं आहे ना, ती इसकी साडी मेरी साडीची सफेद कैसी वगैरे, तसं बाबा तुमचं झाड माझ्यापेक्षा कसं कमी आहे, अशी स्पर्धा होते.
<laughs> स्पर्धा निर्माण होते.
आणि त्यांनी रात्री जेवताना फक्त विषय काय करायचा, हे माझी झाडं आणि कशी वाढत आहेत ते, आणि मग छान वेगळ्या प्रकारचं गप्पा, हां, आणि त्यामुळे ते ना छान त्यांना एक विषय असा होऊन जाईल.
हां. जेवताना गप्पा आपापल्या लागवडीच्या. बर.
फॅमिली,
म्हणजे मग ह्याच्यामुळे कुटुंबामध्ये सुद्धा एक छान बंध निर्माण होत असेल.
येस एक्झॅक्टली, छान बॉन्डिंग होऊन जातं.
वा वा. म्हणजे तुमचा हा प्रयोग हा फक्त निसर्ग, शेती एवढ्यापुरताच नाही तर सायकॉलॉजी, एकमेकांमध्ये नातं निर्माण होणं, त्याच्यात एकमेकांमध्ये संवाद आणि फॅमिली व्हॅल्यूज ह्या सगळ्याबद्दल म्हणजे तुम्ही एक प्रकारे फक्त ही झाडच रुजवत नाही तर मुलांमध्ये संस्कार रुजवताय. श्रोते हो, ह्या सगळ्याबद्दल tusar esai यांच्याशी गप्पा आपण मारणार आहोत, पण आज मात्र इथेच थांबायची वेळ झाली आहे. तेव्हा आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा आजच्या भागात निरोप घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.